ठीक आहे, आता दिसत आहे.
हो सर.
तर बघा इथे पहिल्या एन पदांची पहिल्या एन समनैसर्गिक संख्यांची बेरीज करा असं आहे. तर एम पहिले पद इथे दोन आहे आणि शेवटचे पद काय आहे? दोन एन आहे. इथे एस एन बरोबर एन बाय टू कंसामध्ये N T one plus T N हे सूत्र वापरलं म्हणून एन बाय टू. आता टी वन किती आहे? दोन आहे आणि टी एन किती आहे? दोन एन आहे. म्हणून याची बेरीज बघा एन बाय टू जसेल तसं. त्यानंतर इथे दोन कॉमन काढलं, इथे दोन आहे, इथे दोन आहे, दोन कॉमन काढलं. मग इथे काय राहिले? एक, आणि इथे राहिले एन. ठीक आहे, परत हे दोन दोन कटले, एक बे एन आणि कंसामध्ये वन प्लस एन, परत एन. या वन प्लस एनला काय लिहिलं? एन अधिक वन. ठीक आहे, त्यानंतर त्याची दुसरी रीत वापरली. दुसरी रीत कोणती आहे? पहिल्या एन समनैसर्गिक संख्या कोणत्या आहेत ते? दोन, चार, सहा, ठीक नाही, अधिक आणि शेवटची दोन एन. इथं दोन कॉमन काढलं सर्वांमधून. ठीक आहे, दोन कॉमन काढले आणि इथे ब्रॅकेटमध्ये मग इथं दोन कॉमन काढल्यामुळे इथे एक राहिलं. इथं हे चार म्हणजे बेदुनी चार, त्याच्यातले दोन बाहेर काढले, इथं राहिले दोन. हे सहा म्हणजे काय? दोन गुणिले तीन. हे सहा म्हणजे काय असतं? दोन गुणिले तीन. याच्यातला दोन इथं कॉमन काढला, आहे की नाही, त्यामुळे इथं काय राहिलं? तीन. अशाच पद्धतीने प्लस आणि हे दोन कॉमन काढले, इथं राहिले एन. त्यानंतर हे दोन आणि one plus two plus N three plus N याची याच्या आधी आपण पहिले उदाहरण सोडवलं. त्याची बेरीज काय येते? तर त्याची बेरीज येते एन कंसामध्ये एन अधिक एक छेद दोन. परत हे दोन दोन कटले, परत हे एन एन प्लस वन म्हणजेच वन प्लस एन आणि त्याची बेरीज झाली कंसा बरोबर एन कंसामध्ये एन अधिक एक. त्यानंतर रीत तिसरी, S N is equal to N by two two A plus N minus one into D हे सूत्र आहे. तर इथे एन बाय टू, इथे ए ए बरोबर दोन आहे, पहिले पद ए बरोबर दोन आहे, इथे दोन. एन म्हणजे काय? हा सॉरी, हे दोन जशाला तसे ए बरोबर हे दोन जशाला तसं याची किंमत दोन अधिक एन मायनस वन आणि डी किती आहे? दोन आहे. याच्यातलं साधारण फरक डी किती आहे? दोन आहे, इथे दोन. इथे एन बाय टू हा गुणाकार झाला चार. ठीक आहे, त्यानंतर या कंसाला गुणलं दोन गुणिले एन दोन एन आणि दोन गुणिले एक दोन आणि हे वजा चिन्ह. त्यानंतर एन छेद दोन, बघा हे चार आहे आणि हे वजा दोन आहे, मग याच्यातला फरक लिहायचा किती आहे? दोन आहे, मोठ्या संख्येत चिन्ह अधिक आहे, अधिक दोन एन. त्यानंतर एन बाय टू परत इथं काय केलं, ह्या ह्याच्यामधून दोन कॉमन काढला, इथे दोन आहे इथे दोन आहे, है की नाही? हा दोन कॉमन काढला इथे, मग इथं काय राहिलं वन, आणि इथे दोन कॉमन काढलेलं तर काय राहिलं एन. मग इथं भाग गेला बे एक बे बे एक बे, मग इथे काय राहिलं एन आणि इथे एक अधिक एन म्हणजेच एन एक अधिक एन म्हणजे एन अधिक एक. अशा पद्धतीने पहिल्या एन समनैसर्गिक संख्यांची बेरीज हे अशा तीन पद्धतीने या ठिकाणी सोडवत आहे. लक्षात आलं का तुमच्या? समजलं का रे? हॅलो,
हो सर.
आता हे हे सूत्र लक्षात ठेवायचं.
हो.
पहिल्या एन समनैसर्गिक संख्यांची बेरीज एन कंसामध्ये एन अधिक एक असते, हे लक्षात ठेवायचं. हा, हे लक्षात ठेवायचं. आणि पहिल्या आणि काय लक्षात ठेवायचं, आणि पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज ही अशी असते. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. आता तिसरं बघा, पहिल्या एन विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज. बघा, पहिल्या आपण एन समनैसर्गिक संख्यांची बेरीज पाहिल्या, आता विषम बघू. पहिल्या एन विषम नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत ते बघू. तर विषम नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत? एक, तीन, पाच, सात ह्या विषम संख्या आहेत. आणि पहिल्या एन संख्या घेतल्या आपण, म्हणून इथे शेवटची संख्या काय होईल? तर इथे बघा, विषम संख्या जी आहे ती समसंख्यापेक्षा एकने कमी असते, आहे की नाही? म्हणून टू एन मायनस वन घ्यायचं आहे, शेवटची संख्या टू एन मायनस वन. इथे ए म्हणजे पहिले पद एक, त्यानंतर टी एन काय आहे टू एन मायनस वन, आणि डी किती याच्यातला साधारण फरक दोन संख्येमधला तर दोन आहे. तर त्याच पद्धतीने इथे बघा, पहिली रीत पहिले पद आणि शेवटचं पद, पहिले पद आणि शेवटचं पदाचं सूत्र वापरलं, ते एन बाय टू, पहिले पद एक, शेवटचं पद टू एन मायनस वन. ठीक आहे, त्यानंतर एक, आता हे टू एन आणि मायनस वन ब्रॅकेट काढून टाकला, हे वन वन व हे एक आहे वजा एक, याची बेरीज झिरो झाली, याची बेरीज काय झाली झिरो. मग इथे काय राहिलं दोन एन, हे दोन दोन कटले, आहे की नाही? मग एन गुणिले एन एनचा वर्ग. ठीक आहे, दुसरी रीत काय, एन बाय टू ब्रॅकेटमध्ये two A plus N minus one into D हे सूत्र, एन बाय टू इथे टू ए म्हणजे पहिले पद एक आहे आणि एन मायनस वन आणि डी किती आहे दोन आहे.
त्यानंतर एन बाय टू ह्याचा गुणाकार किती झाला? दोन झाला. या दोन या कंसाला गुणलं, दोन गुणिले एन दोन एन आणि दोन गुणिले एक, इथं वजा असल्यामुळे वजा, बे एक बे. त्यानंतर हे दोन अधिक आहे, हे दोन वजा आहे, त्याची त्याच्यामुळे याची बेरीज झाली शून्य. एन बाय टू आणि हे टू एन, इथे बे एक बे बे एक बे, एन गुणिले एन एन वर्ग. नंतर तिसरी रीत काय? A plus three plus two n minus one. त्यानंतर इथे a plus two plus three हां प्लस टू एन आणि मायनस काय केलं तर two plus four plus six plus two n. म्हणजे कसं बघा, ज्या ह्या नैसर्गिक संख्या आहेत, हां ह्या काय आहेत? नैसर्गिक संख्या. याच्यातून कोणत्या संख्या वजा केल्या? समनैसर्गिक संख्या वजा केल्या. म्हणजे बघा असं केलं ते एक दोन हां तीन चार पाच सहा सात आठ नऊ अनंत. ह्या संख्या कोणत्या आहेत? नैसर्गिक. म्हणजे हे नैसर्गिक संख्या आहेत एक दोन तीन चार टू एन. हा त्याच्यातून कोणत्या संख्या काढून घेतल्या? दो, हे म्हणजे वजा केल्या, वजा वजा करणे म्हणजे काढून घे. दोन चार सहा म्हणजे हे समसंख्या काढून घेतल्या. दोन काढली, चार काढली, सहा काढली, आठ काढली. मग राहता राहत कोणत्या संख्या राहतात? एक तीन पाच सात, आहे की नाही? म्हणून ह्या सूत्राचा इथे उपयोग केलेला आहे. मग समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्याचं सूत्र काय आहे? सम सॉरी नैसर्गिक संख्याची बेरीज काढण्याचं सूत्र हे आहे, n two n plus one n कंसामध्ये टू एन प्लस वन हे सूत्र आहे. आणि याच्यात याची बेरीज बघा या सूत्राने येते. आणि समनैसर्गिक संख्येचं काढण्याचं सूत्र सुद्धा हेच आहे, है की नाही? म्हणून इथं काय केलं, इथे छेद समान आहे म्हणून हे हे दोन इथं छेद तोच घेतला, किंवा मग हे दोन दोन कटले, हे दोन या दोनशी कटले, हे दोन या दोनशी कटले. मग इथे हे हे टू आहे जशाल तसं एन गुणिले एन एनचा वर्ग अधिक ह्या एनने या दोन एकला गुणलं म्हणजे एन, इथं सुद्धा दोन दोन कटले, एन गुणिले एन एनचा वर्ग आणि एन गुणिले एक एन. मग इथं काय झालं, हे हे जे एन आहे ना हे दोन एन आहे, ह्या दोन एन मधून हे मायनस एन वर्ग गेला, दोन एन वर्ग मायनस एन वर्ग, आणि हे एन मधून हे एन गेले झिरो, मग two n square minus n square काय राहिलं एन स्क्वेअर. अशा पद्धतीने इथे पहिल्या एन विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज काढतात आणि ती काय येते एन स्क्वेअर, ती काय येते एन स्क्वेअर. त्यानंतर पुढे बघू. हॅलो हॅलो वैभव, नाहीत का रे मुलं?
हा सर, बोला ना.
नाही काढून नाही तर मुलं? टाइम झाला का जास्त?
काय माहित.
ठीक आहे, थांबू मग, हे टाइम जास्त झाल्यामुळे ती कसं जॉईन झाली नाही. ठीक आहे, उद्या आपण हे चौथ्या उदाहरणापासून सुरुवात करू. हा, हॅलो वैभव, हॅलो वैभव, आवाज येत आहे का? हॅलो,
हा सर, बोला ना सर.
हा थांबू म्हटलं मग. हे
हो सर, येत आहे सर. बरं सर.
निशांताला पाहू काय म्हणतो.
बरं.
Hello Nishant, hello hello Nishant, आवाज येत आहे का? हॅलो, आवाज येत आहे का निशांत?
हो सर.
हा, हे मुलं नाही तर हे टाइम झाल्यामुळे गेले वाटते किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल. थांबू मग इथं, आता उद्या घेऊ मग. हॅलो हॅलो,
हा सर, बोला ना.
हा कंटिन्यू करायचं की घ्या थांबायचं?
हॅलो.
हा थांबायचं निशांत? हॅलो, ठीक आहे, थांबा म्हणत आहे. ठीक आहे वैभव, थांबू मग. हा,
हो sir.
Good night Nishant, थांबू मग.
Good night.
निशांत थांबू रे मग.
गुड नाईट सर. थांब. हो.